मराठी झिंगाट सोलापुरातल्या करमाळ्यात तयार झाला, त्याच करमाळ्यातल्या लोकांना आम्ही हिंदी झिंगाटबद्दल विचारलं तेव्हा त्यांनी काय म्हटलं नेमकं बघूया.
नागराज मंजुळेच्या सैराटने अख्ख्या महाराष्ट्राला वेड लावलं होतं. गेले 2 वर्ष संपूर्ण महाराष्ट्र आणि देशभर फक्त सैराट आणि त्याचं झिंगाट हे इतकं प्रसिद्ध झालं होतं आणि त्यानंतर आता त्याचा हिंदी रिमेक आलेला आहे आणि या हिंदी रिमेकचं गाणं या तरुणांनी डाउनलोड केल्यानंतर इतक्या संतप्त प्रतिक्रिया मंडळींच्या येत आहेत. तुम्ही मराठी सैराट बघितला होता का?
हो, बघितला होता.
हां, आता ही हिंदी सैराटचं जे गाणं आलेलं आहे झिंगाट, काय काय वाटतंय, काय मराठी ह्याच्यात काय फरक आहे?
पहिल्यापेक्षा हे आता जे आलेलं आहे ते जरा थोडंसं डिफिकल्ट वाटतंय.
हां,
ट्रेलर पाहिला, ट्रेलरमध्ये इतकं बोगसगिरी या पिक्चरमध्ये दिसली किंवा ट्रेलरच पाहून इतकं बोगस वाटत होतं की पिक्चरला जाण्याचं मुश्किल आहे. या पिक्चर बघायला जाणं शक्यच नाही कोण.
झिंगाट गाणं कसं आहे?
भंगार आहे निवळ, एकदम कॉपी पेस्ट वाटते. दुसऱ्यांदा ऐकलं कुठलं चांगलं वाटत नाही, हे तर भंगार वाटलं.
एकदम भंगार वाटलं,
हा हा.
कारण आपल्याला पहिला सैराट पिक्चर एकदम एक नंबर होता. हा, एक नंबर सैराट होता परशासारखा.
एकदम सैराट होता. आता गाणं कसं वाटलं?
गाणं अजिबात बोरिंग आहे, अजिबात आपल्याला आवडलं नाही.
काय म्हणला सैराट आणि धडक काय फरक आहे?
म्हणजे सैराट पाहून लोक सैराट झालती, धडक पाहून धडक घेतील असं वाटतंय मला.
कॅमेरामन सचिन झाडेसह सुनील दिवाण, ABP माझा.
तेव्हा आपण बघितलं कशा प्रकारे लोकांच्या प्रतिक्रिया आलेल्या आहेत आणि आता ठरवायचं आहे सगळ्या जनसामान्यांनी की नेमकं काय करायचं आहे, चित्रपटातलं कुठलं गाणं आवडलंय, कुठला चित्रपट आवडलाय, तुमच्या हातात फैसला आहे.